Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. मी मुलांसाठी नाश्ता आणि जेवणाचा टिफिन बनवत आहे. चल तर तुमच्यासोबत मी ते शेअर करते. पहिल्यांदा सर्वप्रथम मी नाश्त्यासाठी मुगाची उसळ बनवत आहे. मूग मी रात्री भिजू टाकली आहे. त्याला मी आता एक वाफ देऊन घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. आता एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा टाकून घेऊया आणि जिरा मोहरी पण टाकून घेतलेला आहे. हे छान आपण गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, जिरा पावडर आणि काळी मिरी पावडर पण टाकूया. याने पण छान सुगंध येतो आणि मुलांना प्रोटीन पण मिळते. हे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी उसळ घेतलेली आहे वाफून ती पण टाकून घेऊया आणि छान ते मिक्स करून घेऊया. हे याला झाकण वरून आता झाकण ठेवायचं नाही आहे, फक्त असंच वाफ देऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि चवीनुसार, आणि त्याच्यामध्ये सांबार टाकून त्याला थोडीशी वाफ येऊ देऊया आणि उसळ आपली रेडी झाली आहे. ही मुलांच्या टिफिनमध्ये आपण आता थंड करून भरून घेऊया. हे त्यांचा नाश्त्याचा टिफिन झाला. त्यानंतर आपण भाजीची तयारी करू. सर्वप्रथम आपण मशरूम छान स्वच्छ धुवून घेऊया. मशरूम स्वच्छ धुतल्यानंतर त्याचे आपण छोटे काप करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला अद्रक, लसण, टोमॅटो आणि कांदा लागणार आहे. कांदा आपण कापून घेऊया आणि टोमॅटोही कापून घेतलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट केली आहे. त्यामध्ये आपल्याला सुका मसाला, तिखट, हळद, मीठ, जिरेपूड, गरम मसाला आणि कस्तुरी मेथी लागणार आहे. सर्वप्रथम कढईमध्ये 2 चमच तेल टाकून घेऊया. त्यामध्ये कांदा कापून टाकून घेऊया. ते थोडंसं गोल्डन झालं की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट छान गोल्डन झाल्यावर त्यामध्ये एक टोमॅटो कापून टाकून घेऊया आणि ते पण थोडंसं वाफ येऊ देऊया, तेल सुटू देऊया. त्यानंतर आपण सुके मसाले सगळे यामध्ये टाकून छान तेल सुटोपर्यंत हे भाजून घेऊया. तेल सुटलं की याच्यामध्ये आपण आता मशरूम जे कापून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि छान याला मिक्स करून याच्यावर एक ताट ठेवून त्याला वाफ देऊया, वाफ येऊ देऊया. त्याच्यावर पाणी टाकूया ताटावर. भाजीच्या आतमध्ये पाणी टाकायचं नाही, याला पाणी सुटते आहे. भाजी वाफेवरच शिजते आहे. भाजी शिजली की त्यामध्ये कस्तुरी मेथी आपण थोडीशी क्रश करून टाकूया आणि सांबार टाकूया. आपली भाजी एकदम रेडी झाली आहे आणि भाजीला खूप छान तेल सुटते आहे. भाजी शिजल्यानंतर पाणी अजिबात टाकायचं नाही. त्यानंतर थंड झाल्यानंतर टिफिनमध्ये पॅक करूया. तर माझ्या मुलांचा नाश्ता आणि जेवणाचा टिफिन रेडी आहे. तुम्हाला ह्या रेसिपी आवडल्या असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.